नमस्कार मित्रांनो, मी RR Chande आणि तुम्ही पाहता माझं यूट्यूब चॅनल ज्ञानवर्धन. मित्रांनो, PDF to PPT तयार करणे अतिशय महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ आहे. स्किप न करता पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व ज्या PDF ची PPT तयार करण्याच्या बाबी आहे, संपूर्ण बाबी तुम्हाला कळतील. आता मित्रांनो बघा, एखादं प्रेझेंटेशन सादर करायचं आहे तुमच्या उपक्रमाचं म्हणा, तुमच्या शाळेचं किंवा इतर प्रशिक्षणामध्ये किंवा राज्य पुरस्कारासाठी सुद्धा तुम्हाला PPTची आवश्यकता असते आणि PPT ही खूपच अतिशय उपयुक्त असा घटक आहे शैक्षणिक क्षेत्रामध्ये. एखादं प्रेझेंटेशन चांगल्या प्रकारे करायचं असेल तर PPT आवश्यकच आहे. आता ही PPT कशी तयार करायची? समजा एखाद्या जर PPT तयार करण्यावाल्यापाशी गेलो तर कमीत कमी ते 2000 किंवा जास्तीत जास्त पैसे ते घेतात. पण एवढ्याला पैसे द्यायचे का? मग जर पैसे द्यायचे नाही तर मग तुम्हाला PPT तयार करणे शिकावं लागेल. PPT तयार करणे आपल्याला शिकायला वेळ नाही आहे. मग क्षणामध्ये PPT कुठे तयार होईल, कोण तयार करून देईल? आता खूप टेक्नॉलॉजी फास्ट झाली आहे मित्रांनो, तर तुम्हाला काही मिनटातच PPT तयार करून भेटणार आहे. याकरता आपल्याला PDF तयार ठेवावं लागेल. आपल्याला PDF तयार करता येते, मग PPTसुद्धा तयार करता येईलच. याकरता आपल्याला काय करायचं आहे, गुगल क्रोमवर जायचं आहे. गुगल क्रोमवर गेल्यानंतर आपल्याला इथं सर्च बॉक्समध्ये PDF to PPT असं टाईप करायचं आहे. त्यानंतर इथं बघा विविध वेबसाईट येतात, बघा खूप काही इथे सुविधा दिलेल्या आहे, विविध वेबसाईट येतात. तर या वेबसाईटमध्ये तुम्हाला जी वेबसाईट चांगली वाटेल त्यावर आपल्याला PDF तयार करायचं आहे. मी आता I love PDF यावर क्लिक केलं. आता इथे बघा select PDF file, select PDF file आला आहे, त्यावर मी सिलेक्ट केलं. आता इथे एखादी तुम्हाला काय करायचं, कोणती समजा PDF इथे घ्यायची. आता मी हे I got letter असं एक पत्र आलं, त्याची PDF तयार करतो. त्याला सिलेक्ट केलं, सिलेक्ट केलं, सिलेक्ट केलं. बघा इथे सिलेक्ट केल्यानंतर बघा इथे अगदी खाली बघा कन्वर्ट टू PPTX असं आलं आहे. खालतं बघा एकदम खाली उजव्या हातावर एकदम खाली कोपऱ्यामध्ये, त्यावर क्लिक केला. मी क्लिक केलं. बघा आता ही काय म्हणते इथे डाउनलोड पॉवर पॉईंट प्रेझेंट एकदम क्षणामध्ये तयार झाला आहे. आता मी डाउनलोड वर इथे क्लिक करतो. बघा आता इथे डाउनलोड अगेन, म्हणजे याच्या पहिलेसुद्धा मी केलं होतं याच PDFची PPT तयार करून, म्हणून मला डाउनलोड अगेन आला. तुम्हाला डाउनलोड येईल, यावर क्लिक केलं. बघा आता डाउनलोड झाला. आता मी ओपन करतो. हे बघा आता इथे बघा ओपन केल्यानंतर इथे PPTचं इथे पर्याय आला आहे. बघा PPT internet PPT viewer, म्हणजे आता तुमच्या इथे ज्या PPT पाहण्याकरता ॲप्स आहेत त्यामध्येच ओपन होईल. बघा मी PPTवर क्लिक केलं आणि बघा WPS ऑफिसमध्येच ती ओपन होणार आहे. इतर ॲपमध्ये PDF to रीडरमध्ये ओपन होत असते. बघा अशा प्रकारे इथे ती ओपन झालेली आहे. बघा इथे टूल्स आहे, प्ले करता येते आपल्याला, शेअर करता येते, एडिट इन अशा प्रकारचे पर्याय आहे. आता बघा आता मला शेअर करायची आहे, आता शेअर करायची आहे.
Share as a PDF बघा, शेअर ॲज अ फाईल. तर तुम्हाला जो पर्याय पाहिजे त्या पर्यायामध्ये आपल्याला काय करायचं, इथे शेअर करता येते. आता ही जी PDF आहे, ही जी PPT आहे, समजा सॉरी PPT आहे, हे इथे काय झालेली आहे, जमा झालेली आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता कुठे जमा झालेली. बघा, आता ही PPT तयार झाली आहे. आता ही PPT आपल्याला कुठे दिसेल? आता बघा इथे तीन टिंब दिसते गुगल क्रोममध्येच, गुगलमध्ये बघा, यावर क्लिक केलं आणि आपण डाउनलोडवर गेलो आणि बघा इथे I got letter याची PPT इथे काय तयार आहे, सेव्ह आहे. मी तीन टिंबावर क्लिक केलं, शेअरवर क्लिक केलं आणि शेअरवर क्लिक केल्यानंतर मला कोणाला शेअर करायची आहे हे बघा इथे. आता मी इथे your self मलाच शेअर करतो. बघा, हे बघा, आता इथे बघा I got letter HODS हां वन स्लाईड. हे बघा इथे PPT तयार झालेली आहे इथे एका स्लाईडची. आता आपण अशा प्रकारे खूप साऱ्या स्लाईडच्या इथे PPT तयार करू शकतो. बघा इथे वन स्लाईड म्हणून झाली आणि PPTचं इथे P असं साईन आला आहे. तर मित्रांनो, आपल्याला इथे जास्तीत जास्त समजा आता मी इथे काय केलं, एका स्लाईडची PPT तयार करून दाखवली आहे. तर आपल्याला अशा खूप साऱ्या स्लाईडच्या अशा PPT तयार करता येते. आता बघा इथे काही गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायला लागेल. ती कोणती गोष्ट आहे की काही काही ठिकाणी 15 MB, 20 MB याच्यावर आपल्याला PPT तयार करता येत नाही. मग काय, जर आपली PPT जर मोठी असेल तर त्याला काय करायचं, कॉम्प्रेस करायचं. कॉम्प्रेस करून त्याचा साईज कमी करायचा. थोडी क्लॅरिटी कमी होते, थोडी बहुत, जास्त क्लिअर होत नाही, थोडी बहुत क्लॅरिटी कमी होते, पण याच्यामध्ये अगदी मोफत तुम्हाला काय करता येते, PPT तयार करता येते. तर मित्रांनो, अतिशय सोपी पद्धती आहे. तुम्ही गुगल क्रोमच्या माध्यमातून मोठ्या मोठ्या PPT तुम्ही कन्वर्ट करू शकता. फक्त याची साईज आपल्याला कॉम्प्रेस करावी लागेल. तर मित्रांनो, अतिशय सोपी पद्धती आहे. तुम्हाला ही आवडली असेल तर नक्कीच या पद्धतीचा वापर करा आणि PPT तयार करा. धन्यवाद.